जय मल्हार, जय भीम, जय संविधान. सुट्रेपाडा या पुण्य आनंदखेडा या पुण्यनगरीमध्ये देवरे यांनी 16 दिवस अन्नत्याग, आनंदखेडा गावात 3 दिवस धरणे आंदोलन आणि परत काळी दीपावली आंदोलन. सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी, धनगर बांधवांच्या मुलांच्या भविष्यासाठी 15 दिवसापासून आज अखंड आंदोलन चालू आहे. आणि आंदोलन करत असताना सगळ्या गोष्टीचं पालन करणं खूप महत्त्वाचं असतं. कालच माननीय जिल्हाधिकारी महोदय तसेच प्रांताधिकारी तसेच पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार महोदय यांना आदर्श मल्हार सेनेचं निवेदन पोचलं. 16 दिवस अन्नत्याग उपोषण, 3 दिवस धरणे आंदोलन, आज 15 दिवस धरणे आंदोलन. वयाच्या 34व्या वर्षी आज 34 दिवस पूर्ण झाले बलिदानासाठी. आणि या सर्व गोष्टींचा त्या सही शिक्का घेऊन आपण ते कागदोपत्री भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आंदोलन करत आहोत. ध्येय मनात फक्त एकच की माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिना 18 दिवस जे संविधान लिहिलेलं, रक्ताचं पाणी करून या भारत देशाला संविधान रूपी अमृत दिलं आणि ते अमृत पिऊन माणूस अमर होतो. तर आमच्या देशामध्ये एवढं काही असताना मी 16 दिवस अन्नत्याग, 15 दिवस धरणे आंदोलन, तिकडे 3 दिवस धरणे आंदोलन, असे 34 दिवस बलिदान देऊन आमच्याकडे शासन प्रशासन का दुर्लक्ष करत आहेत हा जबाब विचारण्यासाठी हे निवेदनाचं कॉपी तुमच्याकडे दाखवत आहे. कारण 334 दिवस वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती नाव असताना माझ्या देशात संविधानामध्ये भारतीय राज्यघटनेत 240 दिवस हा कामगार कायदा असताना मी 334 दिवस काम करून वर्ग शिक्षक म्हणून हुद्दा लागत असताना सुद्धा जरी मला घरचा रस्ता दाखवला असेल 1,75,000 तरुणांना, सर्व धर्म आदिवासींच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, ओबीसी मराठ्यांच्या मुलांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई जैन वाणी मारवाडी सर्वांच्या मुलांना जर तुम्ही घरचा रस्ता दाखवला असेल तर मी पहिले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा जाहीर निषेध करतो. आणि आमच्या हक्कासाठी परत नाशिक या ठिकाणी 5 तारखेपासून हिशोब घेण्यासाठी सांगलीकर कुंभ मेळावा या तरुण पिढीला भगवा ड्रेस घालून मेळावा करत आहेत. त्यासाठी अभिलाल दादा देवरे सुट्रेपाडा या ठिकाणी अखंड आंदोलन चालू राहील. परंतु आवाहन करतो मी महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांना की कुंभ मेळावा ठिकाणी तुकाराम बाबांच्या आंदोलनाच्या ठिकाणी अभिलाल दादा देवरे यांचे प्रतिनिधी स्वरूपात महाराष्ट्रातील 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांनी उपस्थित राहावे. कारण मी प्रशिक्षणार्थी, आपण प्रशिक्षणार्थी, आपला एक भाऊ सुट्रेपाडा या ठिकाणी बलिदान देत आहेत, तर दुसऱ्या सगळ्या भावांनी अभिलाल दादा देवरे यांचा जाहीर पाठिंबा म्हणून तुकाराम बाबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहावे असं विनंती करत आहे. ध्येय फक्त एकच, महाराष्ट्रातील माझ्या गोरगरीब आदिवासी वंचित घटकांना, धनगर आदिवासींच्या मुलांना, मराठ्यांच्या मुलांना, ओबीसीच्या मुलांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व आम्ही भाई भाई सर्वांच्या मुलांना कसा मिळेल रोजगार, कसा मिळेल, हाच हेतू या आंदोलनाचा आहे, या बलिदानाचा आहे. फक्त विनंती एकच करतो सर्व नेतृत्वांना की ज्या अभिलाल दादा देवरे यांनी 34 दिवस बलिदान दिलं, या बलिदानाची आठवण कोणीही राजकारणी करू नका. तुम्ही बॅनरवरती, तुम्ही सगळ्या गोष्टीवरती जे लोक घरी झोपतात त्यांचं नावं फोटोत न टाकतात, पण बलिदान देणारा अभिलाल दादा देवरे यांना डावलून चालणार नाही. कारण येणारा काळ हा प्रशिक्षणार्थ्यांचा भविष्यासाठी आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांमध्ये एकच नेतृत्व दिसत आहे, ते फक्त अभिलाल दादा देवरे. आदर्श बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक जरी असतील, परंतु स्वतः प्रशिक्षणार्थी आहेत हे कोणी विसरू नका. आणि ज्या दिवस कोर्टामध्ये याचिका दाखल होईल त्यावेळेस फक्त आणि फक्त अभिलाल दादा देवरे यांच्या नावाने याचिका दाखल होईल. म्हणून अभिलाल देवरेंना तुम्ही डावलून चालू नका. आमच्यासाठी लढत आहेत म्हणून आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत नाही, कोणावर टीका करणार नाही, कारण अतिथी देवो भव. प्रशिक्षणार्थ्यांमध्ये जे पण नेतृत्व आलं आम्ही त्यांना देव समान मानणार आहोत. तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात, ही भूमिका आमची स्पष्ट आहे. परंतु ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला समानतेचा हक्क दिला, संविधानामध्ये कलम क्रमांक 14 दिला, त्या प्रकारे ते संविधानाचा कडे दुर्लक्ष करण्याचं काम शासनाने प्रशासनाने जरी केलं असेल तरी नेतृत्वाने सुद्धा करू नका. दादा 34 दिवस बलिदान दिलेलं आहे, आम्हाला सुद्धा तुम्ही समानतेचा हक्क द्यावा, आम्हाला सुद्धा नेतृत्वाची संधी द्यावी आणि आमचं सुद्धा कुठंतरी नाव घ्यावं. आम्ही तुमच्या पाठीमागे भक्कमपणे आहात, तुम्ही सुद्धा आमच्या मागे भक्कमपणे उपस्थित राहू, आमची विनंती आहे. नाही ती आमच्यामध्ये फूट पाडण्याचा कार्यक्रम करू नका. येणारा काळ सुद्धा आपल्याला महागात पडेल. कारण माझा प्रशिक्षणार्थी बांधव मला फोन करून सांगताहेत की दादा बाहेरचे 5 नेतृत्व तुमचं नाव नाही, तुमचा फोटो नाही. अरे बाबा, अभिलाल दादा देवरे नेतृत्वाचं नावसाठी फोटोसाठी काम करत नाहीत. काम फक्त एक करत आहेत की सर्व धर्म समभाव वंचित घटकांना, आदिवासींच्या मुलांना, ओबीसीच्या मुलांना, मराठांच्या मुलांना, धनगरांच्या मुलांना, जैन वाणी मारवाडी मुस्लिम शीख साई आम्ही सर्वच बाई आम्ही सर्वांच्या भविष्यासाठी लढत आहोत. आणि अखंड हाच 15 दिवस, 16 दिवस आणि ते 3 दिवस असा 34 दिवस बलिदान दिलेला आहे. हे बलिदान कोणी नेतृत्व किंवा अभिलाल दादा देवरे किंवा महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थी वाया जाऊ देणार नाहीत. याचा 100% विजय होणारच. कारण मला तुमच्या खांद्याला खांद्या लावून काम करण्याची संधी मिळावी एवढंच मी अपेक्षा करतो. आणि भारतीय राज्यघटनेच्या कायद्यानुसार कलम क्रमांक 14 समानतेचा हक्क, कलम क्रमांक 16, 15(4), 16(4), 19, 21, 23, 21 म्हणते शिक्षणाचा अधिकार आहे. कलम 23 मजुरी विरुद्ध बंदी घालू शकत नाही. कलम 38, 39, 41, 43, 46, 51 ए जे आंतरराष्ट्रीय उडार 1948 अनुच्छेद 2, अनुच्छेद 23, अनुच्छेद 25 नुसार आम्हाला आमचा हक्क मिळू शकतो, धनगरांना हक्क मिळू शकतो, मराठ्यांना ओबीसींना हक्क मिळू शकतो, आदिवासींना हक्क मिळू शकतो, मुस्लिम धर्म मिळू शकतो. सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे अखंड बलिदान देत आहेत. आज 34 दिवस पूर्ण झाले. वयाच्या 34व्या वर्षी 34 दिवस बलिदान देणं ही सोपं गोष्ट नाही. माझ्यासोबत माझी धर्मपत्नी ताई, माझी आई हसरताई, माझा मुलगा राजेश, माझी मुलगी भाग्यश्री आणि बहीण पवित्राबाई या 34व्या दिवसापर्यंत मला अखंड सपोर्ट करत आहेत. इथंच माझा विजय झालेला आहे आणि माझ्यासोबत भारतीय राज्यघटना आहे, ज्या बापाने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस बलिदान दिलेलं आहे, रक्ताचं पाणी केलेलं आहे, त्या बापांचा अमृत माझ्यासोबत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
इथंच आमचा विजय आहे. छत्रपती महाराजांनी मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. अभिलाल दादा देवरे सुद्धा स्वपरिवार एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना करणार आहे. हा इतिहास या देशामध्ये रचला जाणार आहे. या जगात दिसेल की संविधानाची ताकद काय आहे, गीतेची ताकद काय आहे. गीतेमध्ये ये युद्धात सिद्धंती मम गात्रानी म्हणून अर्जुन शस्त्राखाली टाकतो तेव्हा भगवंत सुद्रमृद्य दौर्बल्यम सांगून मनातील सुद्रभाव काढून टाकतो. युद्धाय कृतनिश्चय बन ही ताकद या गीतेमध्ये आहे, या संविधानामध्ये हे माझ्या परिवारात माझ्यासोबत हिंमत आहे, ताकद आहे, इच्छाशक्ती आहे, म्हणून माझा विजय इथंच आहे. त्यानंतर कामगार कायद्यामध्ये आपण 334 दिवस अखंड काम केलेलं आहे. 240 दिवसाचा जर कामगार कायदा असेल तर 334 दिवस काम करणारा अभिलाल दादा देवरे हा जगाच्या पाठीवरती संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांचं नाव कोरल्याशिवाय राहणार नाही आणि 100% विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही. फक्त वेळ आहे, शासनाच्या माध्यमातून मिळेल किंवा कोर्टाच्या माध्यमातून मिळेल, एवढाच आपल्याला वेळ लागू शकतो, दुसरी काही गोष्ट नाही. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला, माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब प्रशिक्षणार्थ्यांना आणि धनगर 2.5 कोटी धनगर बांधवांना अभिलाल दादा देवरेकडनं नम्र प्रार्थना एकच आहे की अरे बाबा, या देशासाठी संविधान लिहिणारा माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एकटा बसला. एवढंच काय, आपल्या देशाचे महापुरुषांनी जेलमध्ये आंदोलन केले, उपोषण केले, ते एकटे बसले. अभिलाल दादा देवरे सुद्धा स्वतःच्या घरामध्ये सुट्रेपाडा या गावामध्ये एकटा आंदोलन करत आहे, त्याचा परिवार त्याच्यासोबत आहे. म्हणून कमी समजू नका, कारण इतिहास तोच रचू शकतो, तोच घडू शकतो ज्याच्यामध्ये हिंमत आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, आत्मविश्वास आहे आणि ज्याच्यासोबत त्याचा परिवार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे त्यांच्या खांद्याला खांद्या लावून काम करणारे रमाई माता होत्या, तशा कविता सुद्धा माझ्यासोबत आहेत. शिवाजी महाराजांच्या पाठीमागे त्यांच्या सोबत जिजामातांचा आशीर्वाद होता, तसा आशीर्वाद त्यांचा माझा मागे आशीर्वाद आहे, माझ्यासोबत आहे. म्हणून 100% माझा विषय याच ठिकाणी झालेला आहे. वेळ फक्त त्याच गोष्टीची लागणार आहे, त्या गोष्टीसाठी फक्त मला कुठंतरी कोर्टात जावं लागेल आणि तुमच्यासाठी न्याय मागावा लागेल किंवा अजून काही दिवस बलिदान द्यावं लागेल. बलिदान देण्यासाठी तर अभिलाल देवरे सक्षमपणे, ठामपणे, विश्वासाने सांगत आहे, मी बलिदानाला तयार आहे. माझा जीव गेला तरी झाले, पण धनगरांच्या मुलांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, ओबीसींच्या मुलांना, मराठ्यांच्या मुलांना, तसे आदिवासींच्या मुलांना, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वांच्या मुलांना न्याय भेटला पाहिजे, हाच अभिलाल देवरेचा विश्वास आहे.
म्हणून जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे मागे वसरणार नाही, थांबणार नाही. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस येणारा काळ या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगल प्रभात लोढा, अजित पवार आणि नरेंद्र मोदी, अमित शहाची लायकी दाखवल्याशिवाय तुम्ही थांबू नका. अभिलाल देवरे तुमच्या सोबत आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहा, एवढाच अपेक्षा करतो. अरे इंग्रजांनी 150 वर्षे राज्य केलं आणि त्या इंग्रजांना माझ्या महापुरुषांनी जर सडोके पडो करू शकले तर हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अजित पवार, मंगल प्रभात लोढा, अमित शाह आणि नरेंद्र मोदी फडणवीस यांचा काही बापाचा राज्य आहे का? यांना सुद्धा आपण सडोकी पडो करू. 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना जर आपण घरचा रस्ता दाखवला तर यांना सुद्धा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अमृत पिऊन आपण सुद्धा या हरामखोरांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय शांत बसणार. कारण यांनी कोणाकोणाला फसवलं यांची लिस्ट एकामध्ये वाचून सांगणार नाही. यांची लिस्ट माझ्या जगाचा पोशिंदा बळीराजाला फसवलं, यांनी माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांना फसवलं, यांनी प्रशिक्षणार्थ्यांना फसवलं, यांनी 2014 मध्ये धनगरांच्या मुलांना फसवलं, धनगर समाजाला फसवलं, आरक्षणाचं वचन दिलं होतं, यांनी आदिवासींच्या मुलांना फसवलं, यांनी मराठ्यांच्या मुलांना फसवलं, यांनी ओबीसींच्या मुलांना फसवलं, यांनी मुस्लिमांच्या मुलांना फसवलं, यांनी बौद्धांच्या मुलांना फसवलं, यांनी जैन वाणी मारवाडींच्या मुलांना फसवलं, यांनी कोणाला फसवलं नाही, यांनी सगळ्यांनाच फसवलं, यांनी काला धनाच्या नावाने फसवलं, यांनी 15 लाख रुपये देणार असं बोलून यांनी फसवलं, यांनी 2022 पर्यंत पक्का घर देणार असं बोलून फसवलं, यांनी 2100 रुपये लाडक्या बहिणींना देणार असं फसवलं, यांनी मोफत लाईट देणार असं फसवलं, यांनी कशा मग कोणत्या गोष्टीने फसवलं नाही ह्या सांगण्याचा इतिहास देशाला आपल्याला कमजोर पडेल. आपल्याकडे कागदोपत्री पुरावा आहेत, आपल्याकडे यांचे व्हिडिओ आहेत. यांनी फक्त सत्तासाठी या दुसऱ्याच्या घरात गेले. अरे 70,000 कोटींचा घोटाळा करणारा अजित पवारासोबत घेऊन जो देवेंद्र फडणवीस राज्य करत असेल, तो शिवसेना संपून जर एकनाथ शिंदेला सोबत घेऊन तो देवेंद्र फडणवीस राज्य करत असेल, तडीपार अमित शहाला सोबत घेऊन जर तो राज्य करत असेल नरेंद्र मोदी, तर हा किती लोकांना फसवणार हे तुम्ही समजून घ्या. फसवा फसवीचे धंदे बंद करा. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि भगवान श्रीकृष्णांनी 5000 पूर्वी सांगितलेली गीताचा जर तुम्हाला संपवण्याचा विचार केला तर राज्य आणि केंद्रावर सत्ता करणारे या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेना संपून टाकल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन 100% चालू राहील, हा विश्वास देतो. आणि जोपर्यंत या धनगरांच्या मुलांना न्याय मिळत नाही शिक्षणमध्ये, नोकरीमध्ये, जोपर्यंत 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना सर्व धर्म समभाव तरुण पिढीला न्याय मिळत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे शांत बसणार नाही. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम.